वैभव दादा आहेत आपल्या समोर. दादा नमस्कार, काय म्हणताय, आज इतिहास पहिल्यांदाच मथुर आणि बकासुर आणि जे प्रेक्षकांची लाखो प्रेक्षकांची इच्छा होती ही जोडी पळावी आणि हे बारामती म्हणजे आपल्या सोमेश्वर मंदिर आहे त्या परिसरामध्ये शक्य झालंय, कुठंतरी शंकराचा महादेवाचा आशीर्वाद आहे म्हणावं, काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार. नाही, बऱ्याच जणांची इच्छा होती, लय म्हणजे वर वर्ष झालं सगळ्यांची इच्छा होती की मथुर आणि बकासूर एकत्र पळाली पाहिजे.
बर,
शिरंब्याच्या मैदानात योग जुळून आलता, पण मथुर आदल्या दिवशी थोडा आजारी पडल्यामुळं ती गाडी काय आम्ही तिथं पळवली नाही. मग आता परवा दिवशी पेडगावच्या आदल्या दिवशी रणजित शेठ बनसोडे यांनी राहुल दादाला कॉल केला की दादा आपण गाडी हाणू. दादा म्हणले बघा तुमच्या ह्याने कुठं हाणायची मला सांगा, मी बैल घेऊन येतो. एक प्रेक्षकांसाठी आणि जे दोन फॅन फॉलोइंग मध्ये वाद चालू आहे त्यांच्यासाठी आपण ही गाडी पळवली आणि गाडी सुंदर अशी म्हणजे आज लय स्पीड लागला गाडीला, जबरदस्त.
जबरदस्त. आणि पब्लिक नव्हते मेन म्हणजे
हो, पब्लिकने आमची गाडी कुठून जरी आली तरी आम्हाला काय आज टेन्शन नाही, उलट आम्हाला कडच पाहिजे आज.
टेन्शन. बर बर, कारण
हा, डावी बी चालते आणि उजवी बी चालते.
कारण मथुर म्हटलं तर पब्लिकचं भिताडच म्हणावं लागेल.
हा, आणि बाकी डावीने बाहेर होणार
काय सांगशील त्याला? बाकी डावीनं म्हणजे डावीनं कुणीच गाडी मारू शकलं नाही बाकीची आतापर्यंत.
नाही, म्हणायचंच नाही कोणी मारे.
कोरेगावचं मैदान होतं, कोरेगावच्या मैदानाला तोंडावरचे एक्सप्रेशन तुझ्या होते की गाडी, तुझी पण इच्छा होती की गाडी त्यावेळेस पळवावी, कारण तू पण जरा थोडासा नाराज झाले, काय सांगशील त्याबद्दल?
हा, नाही आता काय आलं की आपला हरजीत आहे, खेळ आहे आणि असं पण नाही की नाही म्हणजे आपला बैल हारला म्हणून आपण नाराज, नाराजचा काही विषय नाही.
हा
आपण एक नंबर केलेला आहे कोरेगावला आणि दादांचे आणि आमचे संबंध चांगले आहेत.
हा
जरी मथुर जिंकला असला कोरेगावला तरी आपल्याच बैलाने गुलाल केला असंच वाटलं आम्हाला.
बर बर.
हम्म.
तरी बरेच दिवस झालं, जवळपास तीन चार महिने झालं चालू होते की ही गाडी पळणार आहे, कुठं जरा हे होत होतं आणि कुठं नियोजन चुकत होतं असं वाटतंय?
नाही, नियोजन नव्हतं कुठं चुकत काय, पण काय होत होतं की आम्हाला वाटत होतं की दादा बैल मागतील आणि दादांना वाटत होतं की आम्ही बैल मागेल.
हा बर, हा,
ह्याच्यामध्ये थोडासा टाइम गेला. त्या टाइममध्ये पण त्या दिवशी त्यांच्या चिरबन सोडींनी त्या दिवशी पाऊल एक पाऊल पुढे टाकला सगळ्यांनी, मग तिथं सहकार्य केलं ना आज गाडी पळाली.
म्हणजे आता दोन्हीकडनं कॉन्टॅक्ट झाले असं म्हणावं लागेल.
हो, आता मग कॉन्टॅक्ट करायला हे होत होतं की हा म्हण दादा म्हणायचे वैभव फोन करेल, मोहिल फोन करेल, आम्ही म्हणायचो दादा फोन करेल, शुभम फोन करेल.
हा बर बर,
पण गाडी तर दोघांच्या मनात पळवायची होती, कारण मथुर फॅन्स असो का बकासूर फॅन्स असो सगळे म्हणत होते की गाडी पळाली पाहिजे, गाडीला सुंदर असा स्पीड लागेल.
हा,
आणि आज उलट रान आम्हाला अजून पडला असताना अजून अंतर बघायला भेटलं असतं गाडीला.
एक वेगळंच एक पॉझिटिव्हिटी जाणवते या जोडीमध्ये. आणि तुम्ही ज्यावेळेस गट जिंकून आल्यावर सगळे छकड्यावर वगैरे बसलेलं, काय वातावरण होतं ते?
नाही आता म्हणजे दादांचं झालं तरी मथुर आणि बकासूरवर लय जीव आहे. आणि आपलंही तुम्हाला आधीच्या मुलाखतीने सांगितले की मथुर आपला पब्लिकचा भाषा, पब्लिकने पळताना आपल्याला आवडतो बैल, आत नाही बाहेर नाही, अजिबात शेजारच्या बैलाला त्रास देत नाही. त्याच्यामुळे दोन्ही बैल महाराष्ट्राची लाडकी आहे आणि दोन्ही मालक आज एकत्र आले ते बघून महाराष्ट्राला आनंद झाला.
अं, दादा, नवम हिंद केसरी झाला बकासूर. त्या दिवशी सुसगाव मध्ये तुमची एक मोठी मिरवणूक, मला लांब असल्यामुळे मला काही येता आलं नाही, परंतु अं, एक वेगळं आनंदाचं वातावरण कुठंतरी गोट्यावर निर्माण झालंय असं म्हणावं लागेल, कारण सर्व तुमचे मित्र परिवार वगैरे सर्व बैलाची देखभाल करता आणि इतक्या म्हणजे अं, बकासूरला जाण आहे तिची म्हणावं लागेल.
हो.
काय सांगाल त्याबद्दल?
नाही, तुम्हाला सांगतो ना की ज- आपला बैल सप्त हिंद केसरी असं गॅपने पळून झालं, म्हणजे आज या कोरेगावला उद्या पेडगावला, पण पेडगाव मैदानात सलग दोन दिवस पळून एक नंबरचा मान केले ते बरं हजार गाडीमध्ये.
बर.
तो आनंद वेगळाच होता आमच्या मुळशी तालुक्याचा, म्हणजे महाराष्ट्राचा आनंद वेगळा होता, त्याच्यामुळे सगळेच आनंदात होते.
तरी वैभवदा, अं, बरेचसे प्रयत्न या जोडी पळवण्यामागे लागले. अं, बबलू चाचाला मी तोच प्रश्न विचारला की आटील ड्रायव्हर जे मथुरचे ड्रायव्हर असतात तर त्यांच्याशी चर्चा वगैरे झाली का?
हा हा
तर अं, तुझं काय सांगणं झालं की की बाबा कशा पद्धतीने, कारण अं, मथुरच्या शर्यती वगैरे बघितली असतील, कारण एवढं मोठं मैदान म्हटलं की यापूर्वी कसा बैल पळतो बाबा, बै- पळण्याची स्टाईल काय आहे, वैशिष्ट्य काय आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हो कुठला बैल? मथुर.
मथुरचे, हा तेच.
मथुरचं मी सांगतो ना तुम्हाला आधीपासून बैलाला म्हणजे मी आहे ना अं, बकासूर पळायच्या आधी अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शंभूची शर्यत आणि मथुरची शर्यत झाली ती, तवा बैल कडने जो पळला होता ना मन जिंकलं होतं, म्हणजे बकासूरच्या आधी ब- नाही का, म्हणजे तवा मन जिंकलं होतं कडने पळून, एवढा बैलाचा स्पीड आहे. आणि आज तर काय लाईव्ह मध्ये बघितलं की कडनीच बैल गपकेन नाही, गाडीला स्पीडच लागते आत, म्हणजे कुठून कुठून जरी लागली गाडी टेन्शन नाही आपल्याला.
बर.
आता काय आता मैदानात आता याला भीती वाटते, माझी गाडी मधूनच पळायला पाहिजे, उलट आम्हाला कड आली तर चांगले,
आता काय टेन्शन नाही.
आता काय टेन्शन नाही. आणि गाडी एवढीच म्हणजे दादांच्या मनात पण बसली गाडी, आमच्या मनात पण बसली गाडी.
हा. राहुल दादांचं वगैरे काय कॉन्टॅक्ट वगैरे झाला का, म्हणजे शर्यत झाल्यानंतर?
दादांना मी त्या दिवशी फोन केलता की आपण तीस तारखेसाठी बिनजोडला पळू.
बर. बर.
दादा म्हणले चालते, पण इकडे आधीच रणजित शेटनी एक पाऊल पुढे टाकलं आणि मैदानात तीन फेऱ्यात गाडी पळवली.
अं, दादा, अं, बनसोडे अं, आहेत, म्हणजे आपले रणजित बनसोडे म्हणजे मॅनेजर म्हणावं लागतील बकासूरचे, कारण आधारस्तंभ आहेत भरपूर मोठे तुमचे.
हो. हम्म.
अं, कसं म्हणजे सपोर्ट एक अं, महत्वाचा सपोर्ट असतोय, मोठ्या भावासारखं काम आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, त्यांच्याबद्दल सांगाल तेवढं कमी आहे, कारण आज कराडगाव कुठं आलं आणि सुसगाव कुठं आलं, आणि ते आपल्या जवळच राहिलंय, माळुंगे म्हणून गाव आहे तिथं राहिलंय. ते पहिले कराडला राहायचे म्हणजे नाही का सारखे मैदान असायचे, पण जेव्हापासून त्यांचं बकासूरचं नातं जे हे झाले अटॅच झाले, ते दिवसभर गोठ्या असतात, रात्री पण बारा एक दोन ला जातात फार. मग त्यांना नाही का एवढा म्हणजे लय जीव त्यांचा बैलाव, आणि त्यांच्याकडून खूप आम्हाला शिकण्यासारखं भेटलं.
की नाही का अं, म्हणजे आपण कुठं चुकत होतो याच्या आधी नियोजनात, तर आता ती ती चुकी करायची नाही. त्याच्यामुळे असा माणूस आमच्या ह्याच्यात आला, आम्हाला आनंद आहे.
तरी स- संपूर्ण टीम असते तुमची, सर्वजण एकत्र येऊन तुम्ही अं, बबलू चाचाला जरा अवघडले कारण अं, लागलेलं परवा त्यांना.
हम्म हो.
अं, सर्व टीम तुम्ही एकत्र येता, सर्व बसता, पायऱ्याचं वगैरे नियोजन करता.
हम्म. पहिली पहिली टीम बसायची अख्खी, पण आता दोघच जण बसतात, एक रणजित शेठ आणि एक मोठाच भाऊ संत साळुंके.
बर बर,
आम्हाला नाही सांगत आता.
म्हणजे तुम्हाला मैदानापर्यंत असतो पण माहित नसते की बाबा
नाही हा ना, आम्हाला फार जवा जुवा तीन तवाच खरं म्हणायचं.
हा जोट्यात आल्यावरच कळते की बाबा पैरेकरी कोण आहे काय.
हा, जोट्यात आल्यावरच खरं म्हणायचं. हो
अं, दादा टेम्पो पण नवीन तयार केलाय, अं, जरा गडबडच केली असं म्हणावं लागेल, कारण अं, पेडगावचं मैदान नवम हिंद केसरी कुठं तरी लिहिलं असतं, कारण टेम्पोवर सप्त हिंद केसरी आता सध्या.
हो. आता पेडगावचं मैदान उद्या होतं, ते आज आज म्हणलं उद्याच्या मैदानात आपल्याला गाडी बनवूनच न्यायची, त्याच्यामुळे आपण आदल्या दिवशीच लगेच रात्री त्याच रात्री नऊ वाजता लगेच ते छापलं वगैरे आणि ते लावून टाकलं गाडीला.
हा हा
गाडीचं म्हणजे लक्ष वेधून घेते मैदानात कुठं पण गाडी दिसली तरी म्हणजे आपलं बघूशी वाटते गाडीकडे, कारण एवढं भारी फोटो वगैरे लावले.
बर, अं, आज समाधान जर वाटलं शंभर टक्के.
हो, आज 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 समाधान आहे, आज इच्छा सगळ्या पूर्ण आल्या. फॅन फॉलोईंगची पण सगळ्या सगळ्या अपे- अपेक्षा होत्या, लखन बकासूर, मथुर बकासूर, त्या गाड्या पळाल्या, आनंद आहे.
अं, महादेवाचा नंदी आपला अं, बकासूर अं, दैवी रूप आहे म्हणावं लागेल त्यातच, कारण अं, सर्वजण या प्रेक्षक आल्यावर पाया पडतात, हे पडतात.
हो, शंभर टक्के आहे ना. हो.
त्या दिवशी पण गोट्यावर सर्वजण आलेले आपले अं, सदा मास्तर रेटरायचे, परत अजून जीवन ड्रायव्हर होते, बरेचसे बैलगाडी मालक होते. काय सांगाल म्हणजे अं, महिब्या आणि बकासूरची पण गाडी लवकरच पाहायला मिळेल आपल्याला.
हा, आत्ता बैल आत्ता कव्हर झालाय.
हा,
आता त्या दिवशी सर स्वतः बोलले बाईट मध्ये की अजूनपर्यंत बघ माझा बैल त्या रेंजला आलेला नाहीये, जी मायबॅन बकासूरची गाडी पळायची त्या अजूनपर्यंत त्या रेंजला आलेला नाहीये. ज्या दिवशी त्या रेंजला येईन सर आम्हाला कॉल करणार, आम्ही सरांना शंभर टक्के बैल देणार. कारण ती एक महाराष्ट्राची इच्छा राहिली की ती गाडी परत पळाली पाहिजे.
ती जोडी पळवावी.
हो,
अं, वैभवदा, शुभेच्छा तुम्हाला सेमी आणि फायनल साठी, आणि नक्की तुमच्या चेहऱ्यावर जे हास्य आहे, ते गुलालात अं, कुठेतरी यावं अशीच सदिच्छा करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, सम- आपल्या सर्वांचे लाडके बबलू चाचा आहेत आपल्या समेत. अं, चाचा काय सांगाल, संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा होती की आज ही जोडी पळावी आणि ती इच्छा पूर्ण झाली आज. आणि अं, गटाला तुम्ही आत्ताच गट क्रमांक अकरा मध्ये गाडी पळवली, काय सांगाल कशा पद्धतीने स्पीड लागलं वगैरे काय?
गाडी चांगली पळाली.
हा,
दोन्ही पण बैल एकदम शहाणी पळाली, म्हणजे आपले दाबादाबी नाही काय नाही, गाडी एकदम के हो हो पब्लिकचीच आहेत ना बैल, पब्लिकची असल्यामुळे अजिबात काय अडचण नाही.
मेन म्हणजे पब्लिक नव्हती गाडी, पब्लिकचाच ठाम. हा बर
कुठल्या जरी कडन कडन आली तशीच पाहणार ती गाडी, अशीच पाहणार.
बर, आज बकासूरला डावीने झोपलेलं मला वाटतं, हा, आणि मथुर उजवीने झोपलेलं.
हो, डावीनच होता आज बकासूर.
कसं नियोजन झालेलं की, कारण अं, डावीनं पण चांगलं स्पीड आहे बकासूरचं,
चांगला आता पोहतो बैल, डावीन पण
चांगला पळतोय.
मेन म्हणजे तब्येत कशी आहे तुमची?
तब्येत आता आहे बरे आहे, तब्येत आहे व्यवस्थित आहे, आहे व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे ना? बरे आहे.
नाही का
म्हणजे आज उन्हाचा तडाखा भरपूर आहे, त्यामुळं गाडी चालवताना वगैरे काय त्रास वगैरे जाणवते का? काय काय?
काय नाही, असं असं नाही काय पाहिजे, उतारले पाहिजे होते, घाम बी माहिती होते.
बर बर, तेवढा मुकामार असल्यामुळे जरा थोडस होणार.
हा ते हा तेच की मुक्का मारल्या हाणता नाही काय वाटत, पण असं उतारले की पाहिजे दुखणार की तेवढं आता.
बर बर. पण इतिहासात पहिला पहिलाच तुम्ही ड्रायव्हर आहे बरं का? म्हणजे अं, लय ड्रायव्हरची इच्छा असणार की ही गाडी तर पळावी आणि ती गाडी आपण पळावी.
हम्म. हो आ- हो असं असणार की प्रत्येकाची बैल एक नंबराला मला इच्छा प्रत्येकाची असणार की.
हा हा हा, आणि तुम्ही म्हणजे लकी ड्रायव्हर म्हणावं लागेल शंभर टक्के.
<laughs> हो बरोबर.
हा, नशीब आहे. अं, प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया वगैरे काय?
काय नाही आहे पैसे पैसे काय आता सगळी खुशच आहेत ना.
हा,
गाडी पळावी इच्छाच होती प्रत्येकाची, गाडी बाबा एकत्र पळावी, त्यांच्या ज्या इच्छा होईल.
बर बर. अं, आटील ड्रायव्हर सोबत काय बोलणं झालं का? आटील ड्रायव्हर ते मथुरचे ड्रायव्हर आहेत, अं, त्यांच्याशी काय अं, बोलणं झालं की कशा पद्धतीने गाडी वगैरे चालू वगैरे असं काय?
हा नाही, त्याने मला म्हणले मथुरला हात घाल म्हणून शाना खाली.
बर.
पहिल्यांदा जरा मी मथुर पळवला ना, मग त्याच्याने जास्त अनुभव आहे त्याचा.
हा, बर.
आपल्या हांटली माझ्या ना आपली व्यवस्थित
तडाखा कसा आहे दोघांचा? म्हणजे दोन्ही पण स्पीडचे बैल आहेत.
सेमच मारला, काय अडचण आप आपल्या ह्यानं मारला त्याला काय हल्लीच नाही गाडी सुटली ती एक टाकच पाहिल्या इकडे तिकडे काय गेलंच नाही,
बर बर. म्हणजे जास्त काय त्रास नाही झाला की मारायला लागलं वगैरे असं, थापा वगैरे टाकायला लागले, काय नाही विषय.
काय नाही शिवसेना नाही काय नाही, आपली बिनधास्त पळाली, आपली एक टाक पळाली.
चालतंय, आता शुभेच्छा सेमी आणि फायनल साठी.